सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला. तीनशे पन्नास वर्षापूर्वी रघुजी बाबांनी येवला शहर वसविले असून याच येवला शहराचे संस्थापक रघुजी बाबांची यात्रा उत्सव आजपासून येवला शहरात सुरू झाली आहे. दरवर्षी अक्षय तृतीयेच्या आधी व अक्षय तृतीयेला येणाऱ्या मंगळवारी हा यात्रोत्सव साजरा केला जातो. रघुजी बाबांच्या गडीवर त्यांच्या वंशज सर्व जातीतील युवक यांनी आपल्या खांद्यावर कावडी घेऊन कोपरगाव येथून गंगेचे पाणी आणल्यावर कावडी तसेच रघुजी बाबांच्या मुखट्याची सावध्य मिरवणूक येवला शहरातून काढण्यात येते.
शहर संस्थापक श्री राजे रघुजीबाबा यांचे यात्रेला पारंपरिक यात्रेला आजपासून सुरुवात होत आहे. साधारणतः अक्षय तृतीयाच्या येणारा मंगळवार हा मुहूर्त असतो आणि आज पासून यात्रेला प्रारंभ होत आहे. साधारणतः लहान मुलांपासून तर वयोवृद्धापर्यंत कोपरगावहून कावड आणत असता आणि कावड मिरवणूक ही रघुबाबांची प्रसिद्ध मिर यात्रा मिरवणूक असते. ही पूर्ण गंगा साधारणतः प्रथम येवला रघुबाबांचे वंशज श्री शिंदे कुटुंब पूर्ण यांच्या गडीवरून मुखवटा मिरवणूक, पालखी मिरवणूक निघत असते. तीन दिवस हा मुखवटा मंदिरात ठेवण्यात येतो. प्रथम कावड मिरवणूक सकाळी जलाभिषेक असतो मूर्तीला मंदिरातील. त्याच्यानंतर कावड मिरवणूक निघते. कावड मिरवणूक पूर्ण संपूर्ण शहरातून ढोलताशांच्या गजरात पारंपरिक मिरवून नंतर जलाभिषेक सर्व कावडींचा मूर्तीवर होत असतो. त्याच्यानंतर महाप्रसाद कार्यक्रम होतो कावड्यांना. त्या तदनंतर दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची महापूजा असते व छबिना मिरवणुकीने तिसऱ्या दिवशी सांगता होत असते.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.